गेल्या काही दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू असल्यानं नद्यांना पूर आलाय. काही ठिकाणी शेतामध्ये तसंच गावांमध्ये देखील पाणी शिरू लागलंय. जोरदार वारा आणि पावसामुळे panhala तालुक्यातील कोडोलीतल्या तीन घरांची पडझड झाली असून ग्रामस्थांचं सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत महसूल विभागानं पंचनामा केलाय. Kolhapur जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नद्या नाल्यांना पूर आलाय. या पावसामुळे काही लोकांच्या घराची पडझड झाली आहे. पाऊस आणि वाऱ्याच्या तडाख्यामुळे panhala तालुक्यातील कोडोलीतल्या तीन घरांची पडझड झाली असून त्यामध्ये चावडी परिसरातील शंकर हजारे यांचं घर अंशतः पडल्यानं त्यांचं ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालंय. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुरेश गोडबोले यांच्या घराची देखील पडझड झाली असून त्यांचं सुमारे चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर कोडोलीच्या बाजारपेठेतील जुन्या पोलीस स्टेशनजवळ असलेल्या दिनकर माळी यांच्या घराची पडझड होऊन साठ हजार रुपयांचं नुकसान झालंय. कोडोली गावामध्ये तीन घरांची पडझड झाल्यानं सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर panhala तालुक्यातील अरळे इथल्या भीमराव कट्टी यांच्या घराचा काही भाग कोसळून चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत कोडोली मंडल कार्यालयाच्या वतीनं पंचनामा करण्यात आलाय.